नमस्कार मित्रांनो, batamichi story खरी आणि भारी या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत. तो लय नोटा छापतो बरं का, गैरमार्गानं येणारी कमाई सांगताना हे वाक्य सहज उच्चारलं जातं, पण प्रत्यक्षात नकली नोटांची छपाई करणारेही महाभाग आहेत. पुण्याच्या दिघी परिसरात नकली नोटा छापणाऱ्या तरुण मुलांचं प्रकरण पोलिसांनी उघडकीस आणलंय. 500च्या नकली नोटा ही पोरं छापत होती. या प्रकरणात चीनचं एक कनेक्शनही सापडलंय. हे प्रकरण नेमकं आहे तरी काय, हे आपण मुलांनी वापरलेल्या नोटा छपाईच्या यंत्राच्या व्हिडिओसह आज पाहणार आहोत. त्यानिमित्तानं भारतीय नोटांचा थोडासा इतिहास आणि नकली नोटा कशा ओळखायच्या हेही आपण थोडक्यात जाणून घेणार आहोत. त्यासाठी मित्रांनो, व्हिडिओ संपूर्ण पहा. असेच अभ्यासपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. नोव्हेंबर 2016मध्ये आपल्याकडं जुन्या 500 आणि हजाराच्या नोटा चलनातून बाद करण्यात आल्या. नोटाबंदीच्या एका कारणामध्ये नकली नोटांना आळा घालण्याचाही उद्देश होता, पण त्यानंतरही आजपर्यंत नकली नोटांची छपाई आणि या नोटा बाजारात येण्याचे अनेक प्रकार समोर आले आहेत. नोटाबंदीनंतर लगेचच काढलेल्या आणि आता बंद केलेल्या 2000च्या नकली नोटांचीही अनेक प्रकरणं उजेडात आली होती. नकली नोटांचा हा धोका प्रत्येक काळात समोर आलाय. भारतातच नाही तर जगभरात ही कीड आहे. आपल्याकडं नोटांची छपाई आणि त्याच्या वितरणाचे सर्वाधिकार भारतीय रिझर्व्ह बँकेकडे आहेत. स्वतंत्र भारताची छापली गेलेली पहिली नोट 1 रुपयाची होती. 1949मध्ये ब्रिटिशांच्या काळातील ब्रिटनच्या राजाचा फोटो काढून त्या नोटेवर अशोक स्तंभाच्या सिंहाची प्रतिमा आली. त्यानंतर 1950मध्ये 2, 5, 10 आणि 100 रुपयाच्या नोटा छापल्या गेल्या. 1954मध्ये 1000, 2000 आणि तब्बल 10,000ची नोटही छापली गेली. तोवर महात्मा गांधींचा फोटो भारतीय नोटांवर नव्हता. तो 1969 पासून आला. भारतात पहिली 500 रुपयांची नोट 1987मध्ये छापली गेली. त्यापूर्वी 1978मध्ये 1, 2 आणि 10 हजारांच्या नोटा बंद करण्यात आल्या होत्या. सन 2000मध्ये हजाराची नोट पुन्हा छापण्यात आली, पण 2016मधील नोटाबंदीत ती रद्द करण्यात आली. नोटबंदीनंतर नव्यानं आलेली 500ची नोट सध्या सर्वात मोठं चलन आहे. 25,80,000 कोटी रुपयांच्या 500च्या नोटा सध्या भारतात अधिकृतपणे चलनात आहेत. साहजिकच नकली नोटांचा धोका याच नोटांना सर्वाधिक आहे. पोलिसांकडून उघड होत असलेल्या प्रकरणातून हे स्पष्ट होतंय. पुण्याच्या दिघी भागातही 500च्याच नकली नोटा छापल्या जात होत्या.
3-4 मित्रांनी मिळून रीतसर प्रिंटिंगचा व्यवसाय सुरू केला होता. त्यासाठी भाड्यानं जागाही घेतली. प्रिंटिंगसाठी एक जुनं यंत्रही त्यांनी विकत घेतलं. पण कागदावरील छपाईतून येणाऱ्या पैशांचा वेग कमी होता, म्हणून की काय त्यांच्या डोक्यात सूरज यादव नावाच्या मित्रांनी नकली नोटा छापण्याचं भूत घातलं. तिथून त्यांच्या नकली नोटांचा गुन्हेगारीतील प्रवास सुरू झाला. ही सगळी मुलं शिकलेली. ऋतिक खडसे हा आरोपी तर IT अभियंता, पण त्यांनी शॉर्टकट पैशाचा मार्ग स्वीकारला. नोटांचं डिझाईन तयार झालं, हुबेहूब नोटाही त्यांनी छापल्या. 1 लाखाला सुमारे 4 लाखांच्या नकली नोटा. अशा व्यवहारानं हस्तकांमार्फत बाजारात नकली नोटा आणण्याचा त्यांचा व्यवहार होता. 45 लाखांच्या नकली नोटाही त्यांनी छापल्या, पण नोटा बाजारात आणण्याच्या प्रयत्नातच त्यांचा हा घोटाळा उघड झाला आणि देहूरोड पोलिसांच्या हातात या मुलांचा छापखानाच लागला. पोलिसांनी या प्रकरणात 6 जणांना अटक केली आहे. नोटांसाठी वापरण्यात येणारा कागद हुबेहूब वाटावा म्हणून या मुलांनी थेट चीनमधून ऑनलाईन पद्धतीने कागद मागवला होता. चीनमधील हाच कागद वापरून त्यांनी नोटा छापल्याचं पोलिसांच्या तपासात पुढं आलंय. तंत्रज्ञान झपाट्यानं विकसित होतंय, त्याचा गैरफायदा घेऊन नकली नोटा छापल्या जातात. त्यामुळं रिझर्व्ह बँक वेळोवेळी नोटांमधील सुरक्षा चिन्हांमध्ये वाढ करीत असते. विशिष्ट प्रकारचा कागद, उच्च दर्जाची शाई आणि अत्याधुनिक प्रिंटिंग यंत्रणा नोटा छपाईसाठी वापरली जाते. आपल्या महाराष्ट्रात नाशिकमध्ये नोटा छापण्याचा मोठा कारखाना आहे. त्यासह मध्य प्रदेशातील देवास, कर्नाटकमधील म्हैसूर, पश्चिम बंगालमधील सालबोनी येथे नोटा छपाईचे कारखाने आहेत. अत्याधुनिक तंत्रज्ञानातून तयार होणारी नोट आणि नकली नोट तपासण्यासाठी बँकांमध्ये शाई सेन्सर किंवा स्कॅनर सारख्या यंत्रणा आहेत. त्यात या नकली नोटा क्षणात पकडल्या जातात. सामान्य माणसाला मात्र त्यातलं काही कळत नाही. त्यातून नकली नोटा व्यवहारात फिरत राहतात. पण थोडंसं लक्ष दिल्यास आपणही नकली आणि असली नोट ओळखू शकतो. प्रत्येक नोटेला तिचा स्वतंत्र क्रमांक असतो. नकली नोटांमध्ये अनेक नोटा सारख्याच क्रमांकाच्या असतात. शिवाय खरी नोट उजेडात धरल्यास दिसणारा वॉटरमार्क, RBI अक्षरं लिहिलेला चांदीचा सुरक्षा धागा, बोटाला जाणवणाऱ्या प्रिंटिंगमधील तीक्ष्ण रेषा, छपाईची स्पष्टता अशा काही गोष्टीतून खरी नोट ओळखता येईल. या सगळ्या गोष्टी नकली नोटांमध्ये आणण्याचा प्रयत्न गुन्हेगार करतात, पण त्यांची क्वालिटी निश्चितच चांगली नसते. त्यावरून नकली नोट ओळखता येते. पण नोटांची सर्वात मोठी ओळख म्हणजे त्यांचा स्पर्श. आपण लहानपणापासून नोटा हाताळल्यात, त्यामुळे बोटांना होणारा नोटांचा स्पर्श आपल्याला नक्कीच योग्य उत्तर देईल. मित्रांनो, अशाच एका नव्या बातमीच्या नव्या स्टोरीसह आपण पुन्हा भेटूयात. धन्यवाद.